आणि बाबांनी जशा सूचना दिल्या, उठायचं कोणीच नाही. कारण का उठायचं नाही त्याचं कारण सांगतो मी. पंक्ती इथंच बसणार आहे, जायचं जा उठून मग, हाय जा जा, काय अडचण नाही. बरं ना, वाढायला मोकळी जागा आहे. आता उठत नाही कोणी. याला आवाज दे, अय बाळा, आवाज वाढवायला. या ठिकाणी सुरू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, संत चोखोबारायाच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सुरू असणारा हा उत्सव आणि या उत्सवाचा हा सांगतेचा समारोपाचा दिवस हरिभक्तपरायण, आपल्या महाराष्ट्राचं भूषण, माझे मित्र, आपल्या सर्वांचे लाडके असणारे पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या कीर्तनानं आजच्या सोहळ्याची सांगता झालेली आहे. महाराजांना विनंती आहे, आपण खुर्चीवर बसा आणि बाकीच्यांनी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. महाराजांच्या प्रयत्नामुळे आणि पाटणकर बाबांच्या आशीर्वादामुळे आपल्याला हा सोहळा या ठिकाणी अनुभवायला मिळतोय, हे महत्त्वाचं आहे. कोणा कारणे हे झालेसे निर्माण, देवाचे कारण देव जाणे. बरोबर आहे ना? हे कशासाठी निर्माण झालं काय?
पुन्हा एकदा म्हणा, पुन्हा एकदा म्हणा.
पुन्हा एकदा सांगतो, कोणा कारणे हे झालेसे निर्माण, देवाचे कारण देव जाणे.
देवाचे
हे कशासाठी निर्माण झालं, काय झालं, नाही तर काय या जागेचं काय महात्म्य असावं, काय नाही. महाराज आहे की नाही? बरेचसे तीर्थक्षेत्र आहेत पण अजून त्यांचा विकास नाही आहे. आणि या इथं तीर्थही नाही आणि क्षेत्रही नाही, पण आता याला तीर्थ आणि क्षेत्राचा दर्जा मिळाला, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून महाराजांना धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमामध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांचा नाम उल्लेख करतो. माझ्या पद्धतीनं होईल तसा मी या ठिकाणी थोडीशी लिस्ट तयार केलेली आहे. कोणाचं राहून गेलं, काही झालं तर मला उभं राहून सूचना देऊ शकता बरं का, मला काही राग येणार नाही, काही नाही. सगळ्याच गोष्टी एका माणसाला आठवत नसतात, त्याच्यामुळं काही जर आठवलं एखाद्याला की याचा उल्लेख गरजेचा आहे पण महाराजाकडून राहून गेला, तर त्यांनी बिनधास्तपणे माझ्यापर्यंत ते नाव सुचू शकता. पहिल्यांदा 7 दिवस आपली भोजनाची ज्यांनी व्यवस्था केली आणि अतिशय गोड, एवढं सुंदर एखाद्या हॉटेलमध्ये जेवण मिळावं एवढं गोड जेवण ज्यांनी बनवलं ते आचारी विष्णू केटर्स जालना, पांडुरंग भाऊ, विष्णू केटर्स जालना, त्याच्यानंतर हैदराबादचे आमचे पांडुरंग भाऊ, तेही त्यांना सहकार्य करत आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. सेवेकरी मंडळीसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. तसं महाराजांना 50% माझं काम हलकं केलेलंच आहे, पण सेवेकरी पुरुष आणि सेवेकरी महिला त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यानंतर ज्यांचा हा सुंदर मंडप आहे, दत्तप्रसाद मंडप संभाजीनगर, दत्ताभाऊ बनसोडे, त्यांनी महाराजांना कुठलाही जास्त आर्थिक बोजा न देता महाराजांसाठी हाच मंडप दुसरीकडे लावायचा असला तर खर्च मोठा येतो, पण महाराजांसाठी त्यांनीही सहकार्य केलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर पाणी टँकरची व्यवस्था ज्यांनी केलेली आहे ते विजय गुलाबराव भुतेकर, अनिल बाबूराव, त्याच्यानंतर कोळगावकर दादा, डोडऱ्याचे दादा, आंचरवाडीचे दादा विष्णुभाऊ घुबे, BJP नेते अशोक भाऊ पाटील शेलगाव आटोळ, वरुडचे दादा, आणि ज्यांनी आपल्याला हे सुंदर असं शेत दिलेलं आहे ते शेतावाल्या ताई आणि दादा, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्या ताईंनी आणि दादांनी मला वाटतं हे शेत आश्रमालाच देऊन टाकावं, काय मोबदला असेल ते घेऊन टाकावा, नाही लागणारच आहे, मोबदला दिल्यावर काय अडचण आहे, है का नाही, लागणारच आहे पुढेसाठी, त्यांनी पण विचार करावा. असं हे मी ऐकून आता जाहीर म्हणजे मी आगाऊपणा केला असं का समजा ना, बरोबर आहे, पण गरज आहे. आपण जर तेवढं सहकार्य केलं तुम्हाला तुमच्या जागेचा मोबदला यथोचित दिल्याच जाईल, पण तुम्ही तेवढं सहकार्य करणंसुद्धा लहान गोष्ट नाही आहे. म्हणून त्यांच्यासाठी त्या ताई आणि दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. त्याच्यानंतर पाणी टँकरसाठी ट्रॅक्टर ज्यांचे आहेत ते बबलू पाटील आणि दीपक पुंगळे यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. सेवेकऱ्यांना ज्यांनी गाड्या दिल्या, गजानन सपकाळ पिंपळवाडी, गणेश भाऊ नरवाडे इसरूळ, गजानन मिसाळ ना, गजानन मिसाळ मिसाळवाडी, समाधान गाडवे इसरूळ, त्याच्यानंतर शंकर गाडवे इसरूळ आणि गणेश भाऊ नरवाडे यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर पार्किंगची व्यवस्था करणारी मंडळी, पार्किंगची व्यवस्था ज्यांनी केलेली आहे त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ ज्यांनी आपल्याला बसची व्यवस्था केली, त्या दिवशी महाले साहेब आले होते आणि मी त्यांना थोडं म्हटलं की बुवा तुम्ही आम्हाला 3 गाड्या द्या, आणि पण त्यांनी आपल्यासाठी जाग्यावरून फोन लावून 5-6 गाड्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. म्हणून राज्य परिवहन मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर MSCB, वेळोवेळी आपल्याला लाईटीची गरज आहे, MSCB वाल्यांना सुद्धा या ठिकाणाहून धन्यवाद देतो. त्याच्यानंतर पुष्प सजावट ज्यांनी केलेली आहे मंदिराची, गेल्या वर्षी त्यांनी पुष्प सजावट केली होती आणि इथली प्रेरणा घेऊन त्यांनी त्यांच्या मलकापूरला सप्ताह ठेवला बरं का.
ज्ञानू पुंगळे यांनी सुद्धा गाडीचं सहकार्य.
ज्ञानू भाऊ पुंगळे यांनी सुद्धा गाडीचं सहकार्य केलेलं आहे, त्यांना धन्यवाद. मंदिराची पुष्प सजावट महाराजांना हार ज्यांनी केलेली आहे ते श्री फुल भांडार मलकापूर, पूर्ण काय मोहन दादा वानखेडे मलकापूरकर आणि त्यांची सगळी सहकारी मंडळी, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर गेले 8 दिवस आपल्याला, 8 दिवसच नाही 2 महिने ज्यांनी हा कार्यक्रम महाराष्ट्रभर हायलाईट व्हावा, प्रसिद्ध व्हावा, चर्चा व्हावी म्हणून ज्यांनी खूप मोठं सहकार्य केलं, ज्यांनी कष्ट केलं. हे बघा सप्ते याच्यापेक्षाही महाराष्ट्रात मोठे चालू आहेत पण लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत. आज आपण लाईफ बॉय साबण लावतो, संतूर लावतो, मग दुसरे साबणं नाहीत का? आहेत ना, पण मार्केटिंगला फार महत्त्व आहे.
संतूर साबणाच्या जाहिराती आहे म्हणून लोक म्हणतात संतूर द्या. कोलगेट, आता लोकांना दात घासायचं म्हणलं की कोलगेटच म्हणतात, ती पेस्ट आहे, बरोबर आहे ना, पण कोलगेट नावाने प्रसिद्ध झालेली आहे. पाणी बॉटल आहे, बिसलरीच म्हणतात ती, मग ती किलनीची असो, सनरीची असो, नाही तर कोणती असो, पण ती बिसलरीच म्हणून गणल्या जाते, आहे का नाही. तसं ही व्यवस्था ज्यांनी केलेली आहे, 8 दिवस, 8 दिवस ही लाईव्हची व्यवस्था आणि महिनाभर, आणि नेहमीही मी रात्रीच बोलून गेलो, दुबईला सुद्धा आमची कीर्तनं झाली, त्या कीर्तनाचा सिंहाचा वाटा आमचे अमोलदादा थोरात, जिव्हाळा चॅनल आणि त्यांचा परिवार, जिव्हाळा परिवार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. खूप सुंदर व्यवस्था अमोल दादांनी केलेली आहे, त्यांच्या सहकार्याने केलेली आहे. त्याच्यानंतर योगेश दादा ज्यांनी नेटचं सहकार्य केलेलं आहे ते योगेश दादा, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याच्यानंतर 7 दिवस ज्यांनी अन्नदान या धर्ममंडपात केलेलं आहे, या सप्ताहामध्ये केलेलं आहे, ते सर्वच अन्नदाते, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर चपाती आपण दोन ग्रुप करूयात, एकदा टाळी महिलांनी वाजवा, एकदा पुरुषांनी वाजवा, म्हणजे टाळ्या बी चांगल्या वाजतील आणि तुम्हाला थोडा शांतताही मिळेल. हा, चपातीचे गावं जे आहेत त्या चपाती देणाऱ्या गावासाठी चपात्या करणाऱ्या महिलांनीच टाळ्या वाजवा. आता आपली इज्जत ठेवा बस, बाकी काही जास्त नाही. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने खूप व्यवस्था आपल्याला सहकार्य केलेलं आहे. पोलीस प्रशासनाने व्यवस्था नाही केली, पोलीस अधिकारी सुद्धा वाढायला होते. एकदा माझी विनंती आहे, आपण विकास साहेब उभं राहावं, या ठिकाणी यावं एक मिनटं माझ्यासाठी, या इकडे पुढे. वाढण्याचं झाडण्याचं बरं का, ते म्हणले महाराज मी पुरुषोत्तम महाराज म्हणले त्यांना ते चुकून पोलीस झाले. म्हणलं अरे आपले पोलीस बी पाहिजेत ना, असं कसं काय, बरोबर आहे का नाही. पाटलांसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा, महिलांनी नाही पुरुषांनी, हा पुरुष मंडळ. ओके, धन्यवाद साहेब, बसा. त्याच्यानंतर सगळे गायक वादक गुणीजन महाराज मंडळी, महाराज मंडळीचे रोज आपण नावं घेतलेलेच आहेत, त्याच्यामुळं आज सगळ्यांनी सहकार्य करा, आहे का नाही. म्हणून सगळी आता गुणीजन गायक महाराज मंडळी म्हणल्यानंतर सगळीच आली, आहे का, पेन बी गेला, हा गुणीजन महाराज गायक महाराज मंडळी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याच्यानंतर गाडीची सेवा देणारी मंडळी आहे त्यांनाही धन्यवाद. पाणी सेवा देणारे सुनील दादा काळे त्यांना सुद्धा धन्यवाद. मला वाटतं बऱ्यापैकी ही मंडळी आता आलेली आहे. त्याच्यानंतर ज्यांनी या कार्यक्रमासाठी अन्नदान केलेलं आहे महाराजांनी त्यांचा भरभरून उल्लेख केलेला आहे, ज्यांना आपण या ठिकाणी वारकरी सेवा पुरस्कार देणार आहोत. हां, पुरुषोत्तम महाराज पाटील वारकरी सेवा पुरस्कार, त्या पुरस्कारावाल्याकडून थोडीशी मिस्टेक झाली. वारकरी सेवा पुरस्कार आपण ज्यांना प्रदान करणार आहोत, महाराजांवर आमच्यावर आणि संप्रदायावर नितांत प्रेम करणारे आमचे विजू शेठ जगताप, स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप आमदार यांच्या स्मरणार्थ BJP Pune जिल्हा अध्यक्ष शंकर भाऊ जगताप यांच्याकडून 2 लाख रुपये अन्नदानासाठी दिलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आणि दिलेले म्हणजे नगदी आलेत माझ्याकडं आत्ता बरं का, नाही तर दिले गेल्या वर्षी भरपूर लोक आहे ना, मीच पुकाराय होतो आणि माझ्याच अकाउंटला जमा आहेत सगळे. पण पुरुषोत्तम टाक म्हणतो, पण मी म्हणतो येऊ दे त्याचे, मग टाकून देईन मी तुला, बरोबर आहे का नाही? म्हणून 2 लाख रुपये या ठिकाणी अन्नदानासाठी दिलेले आहेत. त्याच्यानंतर आमच्यावर प्रेम करणारे आमचे खंडूभाऊ डोंबाळे शिरूर पुणे यांनी सुद्धा 51,000 रुपये नगदी दिलेले आहेत. एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर आमचे शालिक भाऊ आमच्या गणेश महाराज जटाळेवर प्रेम करणारे, बघा इथं आमचे सगळ्यांचेच मित्रमंडळ, आम्ही सगळ्यांनाच विनंती करतो बरं का की या कार्यक्रमाला द्या, म्हणून गणेश महाराजांवर प्रेम करणारे. पण इकडं पुरुषोत्तम महाराजांच्या कार्यक्रमासाठी शालिक भाऊ तरोडीकर यांनी सुद्धा 51,000 रुपये दिलेले आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याच्यानंतर आमचे हरिभक्तपरायण हरिदासजी महाराज आज पळसखेड उपस्थित आहेत, जनार्दन स्वामी महाराज आहेत, विजय गवळी महाराज आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याच्यानंतर आज जी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे त्या सर्वच मान्यवर मंडळींचा नामोल्लेख या ठिकाणी करतोय. आपल्या बुलढाणा अर्बनचे सर्वे सर्वा आणि या बुलढाणा जिल्ह्यावर ज्यांचे बुलढाणा जिल्हा म्हटल्यापेक्षा महाराष्ट्र भारत बऱ्याच लोकांवर ज्यांचे उपकार आहेत, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. लहाने साहेबांनी सुद्धा अन्नदानासाठी मदत केलेली आहे. ते आकडा मी जाहीर करत नाही, कमी पडले की त्यांच्याकडून घ्यावाच लागतात हक्काने बरं का, म्हणून <laughs> आकडा जाहीर करत नाही, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याच्यानंतर आमचे उद्योगपती उद्योजक रमेश शेठ काशीद त्यांना सुद्धा धन्यवाद. विशाल शेठ शिवले उद्योजक त्यांना सुद्धा धन्यवाद. विजू शेठ तापकीर आमचे चेअरमन, लहाने साहेब आमचे सहकारी आमचे विजू शेठ चेअरमन त्यांना सुद्धा धन्यवाद. त्याच्यानंतर हरिभक्तपरायण राजाराम महाराज तापकीर ज्यांना आपण संत वारकरी सेवा पुरस्कार देणार आहोत तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. आमचे वारकरी आमदार म्हणून आम्ही ज्यांच्याकडं पाहतो, आम्हाला आमदार खासदार रोजच भेटतात, पण गळ्यात माळ असलेला आमदार भेटला खासदार भेटला की एक वेगळाच मनामध्ये वेगळा आनंद होतो. म्हणून वारकरी आमदार म्हणून मी ज्यांना संबोधतो ते आमचे नारायण कुचे साहेब, कुचे साहेबांसाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याच्यानंतर आमचे रामू काका, एक वारकरी, आमचे रामू काकांच्या घरी मी गेलेलो आहे. एवढं मोठं पद सगळ्या गोष्टी असून सुद्धा तिळमात्र सुद्धा अभिमान नाही असे आमचे रामू काका. त्यांच्याच बरोबर आलेले आमचे संतोष शेठ, त्यांच्याही हॉटेलवर मी गेलेलो आहे. मोनिका हॉटेल आपण शेंद्रा MIDCच्या जवळ खूप सुंदर हॉटेल आहे त्यांचं आणि शाकाहारी आहे बरं का, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याच्यानंतर हेमंत दादा पुण्यावरून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. बस पुढे घ्या, बस पुढे घ्या आणि बसच्या पुढं काय असेल तर त्यांनी पण पुढे घ्या, नाही तर असं असतं ना, आपण यांना पुढे घ्या म्हणतो पण ते म्हणतात तिकडं पहा ना, बरोबर आहे ना, असं होतं. बसच्या पुढे काही अडथळा असेल तर त्यांनी पण तो बाजूला करा आणि बसला थोडे पुढे जाऊ द्या. त्या रामू काका आहेत, संतोष शेठ आहेत, हेमंत सर आहेत. त्याच्यानंतर जसं आपण वारकरी सप्ताह या ठिकाणी साजरा करतो, काही वारकऱ्याची सेवा करतात, पण अतिशय दुर्लक्षित असणारी माणसं, ज्यांना घरसुद्धा स्वीकारत नाही, जन्म देणारे सुद्धा स्वीकारत नाहीत, ऐका बरं का, समाजसुद्धा स्वीकारत नाही, अशा माणसाला स्वीकारणारा एक माणूस या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे डॉक्टर पालवे साहेब. पालवे साहेबांकडं जवळपास 100 मनोरुग्ण आहेत, हा 250 मनोरुग्ण आहेत. आम्ही त्यांच्या दवाखान्याला भेट दिलेली आहे आणि तिथं ते पाहायला जरी गेलो तर 5 मिनटं थांबावंसं वाटणार नाही बरं का. ते आम्हाला व्हिडिओ दाखवत होते, म्हणलं साहेब बंद करा, ते व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकत नाही. त्या अहो घरचे स्वीकारत नाही म्हणल्यावर तुम्ही समजून घ्या, बरोबर आहे. म्हणून त्यांना विनंती आहे तुम्ही थोडं पुढे या. डॉक्टर साहेबांना विनंती आहे पुरुषोत्तम महाराजांनी हार घालून त्यांचा सन्मान करावा. या डॉक्टर साहेब, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हे बघा, आम्ही ज्याला जेवता येतंय त्याला जेव घालतो, बरोबर आहे ना पाटणकर बाबा? आज रस आहे पण आम्ही फक्त वाढणार आहे, पण खाणार तुम्ही आहे ना. पण ज्यांना खाता येत नाही त्यांना घास भरवणारा हा माणूस आहे. हा, ज्यांना खाता येत नाही त्यांना घास भरवणारे हे डॉक्टर साहेब आहेत, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. यानंतर आमच्या ताई काँग्रेस कमिटीच्या जिल्हा सरचिटणीस जयश्रीताई शेळके त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं ते संदीप भोवाल ते हां त्यांचे पाहुणे, बरं, जयश्रीताई शेळके त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. त्याच्यानंतर आमचे दामू अण्णा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. आमच्या महाराजांना वेळोवेळी सहकार्य करणारे माझ्यासारखेच दुसरे एक खांदे समर्थक आमचे गुंजाळ माऊली, माऊलीसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा बरं का. माऊलींना सुद्धा धन्यवाद देतो. पालकमंत्री संभाजीनगर संदीपान भुमरे साहेब येत आहेत का? हा, त्यांच्यासाठी त्यांनी गेल्या वर्षी खूप सहकार्य केलं, पाठपुरावे करणारे, आणि ज्यांनी हे गट्टूचं काम दिलेलं आहे, बरोबर आहे ना पाटील महाराज, गट्टू ज्यांनी दिलेले आहेत आणि मंदिराच्या साईडने जी शोभा आलेली आहे ते मंत्री भुमरे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर अशोक वाघ जिजा दरकवाडीकर, हां आमचे जिजा कुठे आहेत सरपंच? हां उभे राहा, उभे राहा, औरा राहा, उभे राहा. हे बघा, ह्या माणसाचं पुरुषोत्तम महाराजांना हालो म्हणलं की आलो, असं काम आहे, घरचे कामं सोडून, म्हणून सरपंच यांनी सगळा फॉलोअप घेतला भुमरे साहेबाकडचा, म्हणून यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. वा, सरपंचांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याच्यानंतर सगळी या ठिकाणी छोटासा एक पुरस्काराचा कार्यक्रम होणार आहे.
वारकरी आमदार नारायणसाहेब कुचे यांच्याकडून सुद्धा 20 लाख रुपये दिल्या का देणार आहेत? दिले ना? हां, नाही गेल्या वर्षी सारखं नको व्हायला. या ठिकाणी आमदार कुचे साहेब, वारकरी आमदार कुचे, नाही गेल्या वर्षी आपण पुकारत गेलो आणि लोकांना आकडे लिहित गेले, 4-5 जण आकडे लिहायलाच होते खाली. अरे लिहा ना, अरे ते झाला ना, बरोबर आहे का नाही? असंच काम होतं, पण काय नाही तसं. पण खऱ्या अर्थानं दोनच आमदारांनी इथं, एक भुमरे साहेब आहे आणि एक कुचे साहेब, या दोघांनीच मदत केली, ती बी पैशाच्या स्वरूपात नाही. जो निधी असतो त्यांना देण्याचा अधिकार असतो, तो निधी त्यांनी या आश्रमाच्या सेवेसाठी दिलेला आहे. 20 लाख रुपयाचा निधी सभागृहासाठी दिलेला आहे कुचे साहेबांनी. टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर या सगळ्या कामाचा पाठपुरावा करणारे आमचे सहकारी संतोष भाऊ वरकड, आमदार साहेबांचे एकदम खांदे समर्थक आहेत बरं का. तुमच्यावर आमच्यावर जेवढं प्रेम करतात तेवढंच तुमच्यावर प्रेम आहे संतोष वरकड साहेबांचं. त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. याच्यानंतर बोला, द्या. केदारेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर केदारखेडाचे मालक संदीप भाऊ पाटील शेळके, सरपंच केदारखेडा भोकरदन यांच्याकडून 51,000 रुपये अन्नदानासाठी आलेले आहेत. जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. त्याच्यानंतर आमचे राहुरीवरून या ठिकाणी उपस्थित असणारे जे विजूची जोडी, दोघंही जुळे भाऊ आहेत, आमचे विजू भाऊ आणि अजय भाऊ दोघंही या ठिकाणी आज त्यांचा परिवार घेऊन उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि यानंतर जो पुरस्काराचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, अवघ्या 5 मिनिटात तो कार्यक्रम होणार आहे. आमचे वारकऱ्यांची सेवा करणारे आणि वारकरी संप्रदायावर नितांत प्रेम करणारे आणि बुलढाणा अर्बनचे सर्वे सर्वा आणि आमचे एक ताई, ओ मावशी, इनबाई, अ इनबाई, बाईल म्हणलं बसा ना, बसा माय, पोपटी साडीवाल्या माय बसा, दीदी बस माय, सोनू बस माय, पिलू बस ग माय, तू बी लग्न लवकर होईन बस. हा बसा खाली. का बरं उठल्या ह्या 2-4 बाया? पंक्ती इथंच बसणार आहेत बरं. पुन्हा एकदा आठवण करून देतो, तिकडं ऊन जास्त असल्यामुळं पंक्ती इथंच बसणार आहे. उठायचं तर उठा, मला काय करायचं आहे का नाही. त्यामुळं आमचे <laughs> विजू शेठ जगताप यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. वारकरी सेवा पुरस्कार संत सेवा ट्रस्ट, आपल्या सेवेचं, आपल्या ट्रस्टचं नाव संत सेवा आहे, म्हणून वारकरी सेवा पुरस्कार ज्यांना प्रदान होत आहे त्याच्यामध्ये पुण्यावरून ज्यांचं आगमन झालेलं आहे ते आमचे परमार्थ प्रेमी विजू शेठ जगताप यांना हा पुरस्कार हरिभक्तपरायण गुरुवर्य पाटणकर बाबा बाबा यापुढे पुरस्कार संत सेवा ट्रस्टकडून आहे आणि तुम्ही त्याचे अध्यक्ष आहेत, बरोबर आहे ना? आणि पुरुषोत्तम महाराज पाटील, त्याच्यानंतर आमदार कुचे साहेब यांना विनंती आहे की आपण हा पुरस्कार विजूशेठ जगताप यांना प्रदान करावा अशी विनंती आहे.